माहिती देतात कळवा रुग्णालयाबाहेरून आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आहेत आपल्यासोबत. विनय, साधारण किती वेळ लागेल आरोपीचा मृतदेह जे जे रुग्णालयात न्यायला?
नक्कीच वर्षा, आपण पाहिलं की काल साडेपाच वाजता अक्षय शिंदे याला न्यायालयामधून जेव्हा तळोजा जेलमध्ये घेऊन जात असताना सहा वाजताच्या सुमारास वाय जंक्शन म्हणजेच मुंब्रा बायपास जवळ ही घटना घडली आणि त्यानंतर अक्षय शिंदे आणि त्याचबरोबर निलेश मोरे यांना याच कळवा हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. या ठिकाणी निलेश मोरे यांच्यावरती उपचार सुरू होते. नंतर त्यांना शस्त्रक्रियेसाठी इथल्याच ठाण्यामधल्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्यांना हलवण्यात आलं आणि त्यांच्यावरती काल रात्री शस्त्रक्रिया देखील झाली. मात्र अक्षय शिंदे याचं इथे जेव्हा आणलं तेव्हा त्यांना त्याची तपासणी केल्यानंतर तपासल्यानंतर त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यानंतर तब्बल बारा तासांनी म्हणजे आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अक्षय शिंदे याचं शव जे आहे त्याचं पंचनामा करण्यात आलेला आहे आणि न्यायाधीश त्याचबरोबर पोलीस अधिकारी असे आठ पंचांच्या उपस्थितीमध्ये हे पंचनामा करण्यात आलं. अक्षयची आई आरती शिंदे, त्याचे वडील आणि काका हे देखील पंचनाम्याच्या वेळी उपस्थित होते. या पंचनाम्याच्या वेळी अक्षयला कुठे गोळी लागली, अक्षयची बॉडी कशा पद्धतीची आहे, कुठे इजा झालेली आहे, हे सगळ्या गोष्टी पंचांच्या समोर त्याच्या आई आईला आणि वडिलांना दाखवण्यात आले आणि त्याचाच आता जबाब, त्या पंचनाम्याचा जबाब आता सध्या या रुग्णालयाच्या आतमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तो जबाब घेण्यात येत आहे. आणि एक साडेआठ ते नऊच्या दरम्यान अक्षय याचं शव इथून जे जे रुग्णालयात घेऊन जाईल आणि तिथे घेऊन गेल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये अक्षयच्या पोस्टमॉर्टम त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर अक्षयचं शव जे आहे त्यांच्या नातेवाईकांच्या हातात देणार आणि त्यानंतर मग त्यांच्यावरती अंत्यविधी होणार आहे. परंतु दुसरी गोष्ट जर आपण पाहिली की अक्षयच्या आईनी कालच स्पष्ट म्हटलेलं आहे की माझा अक्षय हा साधी फटाकडी पण फोडू शकत नाही, तो रिव्हॉल्वर घेऊन गोळीबार कसं करू शकतो, हे असं शंका त्यांनी उपस्थित केली. त्याच्यामुळे अक्षयला हे जे एन्काउंटर जे झालं आहे ते फेक एन्काउंटर असल्याचं त्यांनी त्याच्यावर आरोप केलेला आहे. या सगळ्याची चौकशी होईपर्यंत आम्ही त्याचा शव ताब्यात घेणार नाही, त्याच्यावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी कालपासूनच मांडलेली आहे. अजूनही त्यांची भूमिका सकाळी देखील त्यांची तीच भूमिका आहे. आता पोलीस त्यांची मनधरणी कशा पद्धतीने करतायत आणि अक्षयच्या मृतदेहाच्या वरती अंत्यसंस्कार नक्कीच मुंबईमध्ये केलं जाणार आहे किंवा ठाण्यामध्ये की त्यांच्या गावी केलं जाणार आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मात्र पोलीस त्या पद्धतीचा प्रयत्न करतायत. दुसऱ्या बाजूला ज्युपिटरमध्ये निलेश मोरे यांच्यावरती उपचार सुरू आहे, त्यांना देखील पाहण्यासाठी आज मुख्यमंत्री जाण्याची शक्यता आहे आणि संभाजीनगरला मुख्यमंत्री जाण्यापूर्वी तिकडे जा जातील, त्याची चौकशी करतील, विचारपूस करतील आणि त्याचबरोबर राज ठाकरे देखील आज ठाण्यामध्ये येणार असल्याचं म्हटलं जातंय. ते देखील पोलीस अधिकारी जे निलेश मोरे यांची देखील ते चौकशी करण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं की आता तब्बल बारा तासानंतर हे पंचनामा झालेला, मात्र जे जेमध्ये आता किती वेळामधून इथून शव घेऊन जात आहेत आणि त्यानंतरची पुढची भूमिका कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा राबवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वर्षा,
निश्चितच विनय, आपण पाहतोय तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आता पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना मुख्यमंत्री भेटण्याची शक्यता आहे. त्यांची नेमकी प्रकृती कशी आहे, त्यांच्या प्रकृती संदर्भात काही माहिती कळतेय का?
काल काल जसं आपण पाहिलं की वर्षा, Akshay Shinde यांनी तीन राऊंड फायर केल्याचं आपल्याला काही पोलीस सूत्रांनी सांगितलं. त्याच्यामधले दोन राऊंड जे होते ते मिस फायर झाले, ते इतरत्र ते फायर झाले. मात्र एक जो जो राऊंड होता तो राऊंड मात्र निलेश मोरे यांच्या डाव्या मान मांडीमध्ये ती गोळी लागली आणि त्यामुळे त्यांना ज्युपिटरमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. दुसरे त्यानंतर ही घटना घडल्यानंतर मात्र दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांची सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून ज्या गोळी मारल्या अक्षयला आणि त्याच ती जी एक गोळी मात्र अक्षयच्या डोक्यात डोक्याला लागली आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं आहे. एकूण अक्षयला किती गोळ्या लागल्यात हे अजूनपर्यंत पोलिसांकडून सांगण्यात आलेलं नाही आहे. मात्र पंचनाम्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी कदाचित समोर येतील. तिची जी आई आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत ते जर बाहेर येऊन ज्यावेळी सांगतील त्याचवेळी हे सगळं स्पष्ट समोर होईल. तिथपर्यंत पोलिसांनी अजूनपर्यंत ह्या घटनेची कुठलीही अधिकृत माहिती मीडियासमोर अजूनपर्यंत दिलेली नाही आहे. वर्षा.
निश्चितच विनय, या सगळ्या घडामोडींसंदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.